तर हाय फ्रेंड्स, आता आम्ही फतेपूरला चाललेलो आहोत. तर बाहेर एवढं ऊन आहे की अक्षरशः अंगाला चटके लागत आहे. तर फतेपूरमध्ये पोचल्यानंतर आम्ही थोडं थंड घेत आहोत. तर थंड घेण्यासाठी आम्ही एका ज्यूस सेंटरवर आलेलो आहोत. तर आतमध्ये खूप गर्दी होती, तर आम्ही बाहेरच बसलो. तर ज्यूसची ऑर्डर आम्ही दिलेली आहे. तर आम्ही लस्सी ऑर्डर केलेली आहे. तर येत आहे लस्सी थोड्या वेळातच. तर हे बघा, आम्ही बाहेरच बसलो आहे कारण आतमध्ये खूप गर्दी होती. तर गर्दी कमी झालेली आहे, तर आम्ही आतमध्ये बसलेलो आहोत, कारण बाहेर खूप गरम होत होतं, कारण आम्ही एवढ्या उन्हामधून आलेलो होतो आणि बाहेरच बसलो होतो. त्याच्यानंतर मग आम्ही आतमध्ये गेलो. आता आम्ही लस्सी खात आहोत. तर आता थंड घेतल्यानंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघत आहोत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.